First lady of Indian television Priya Tendulkar एक साधारण व्यक्तिमत्वाची, सर्वसाधारण शरीरयष्टीची, खरं म्हणजे हडकुळीच, मराठी माध्यमातून शिकलेली मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन मुलगी. तिला आपल्या दिसण्याबद्दल न्यूनगंड होता. हिंदी इंग्लिश बोलण्यात सफाईदारपणा येणार नाही, त्यावर मराठी झाक असणार अशी तिची खात्रीच होती. फारशी महत्त्वाकांक्षी नव्हती ती, पण आपला आर्थिक बोजा आपल्या आईवडिलांवर पडू नये म्हणून लवकरात लवकर ती आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण होऊ इच्छित होती. त्या दृष्टीने प्रयत्न करत होती. पर्स पुरेशी भरली की करिअरकडे संपूर्ण दुर्लक्ष करून आरामात मन चाहेल ते करण्यात ती गुंग होऊन जात होती. अत्यंत अव्यावसायिक म्हणून ती मॉडेलिंगच्या क्षेत्रामध्ये गाजत होती. तिच्या दिग्गज पित्याच्या अलौकिक प्रतिभेचा, प्रसिद्धीचा, लेखन सामर्थ्याचा तिच्यावर जबरदस्त प्रभाव होता. आपण त्याच्या पासंगालाही पुरू शकत नाही, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकत नाही, त्यांच्या नखाचीही सर आपल्याला नाही ह्याची तिला खंत होती. खरं म्हणजे तिच्या प्रतिभावान जगप्रसिद्ध पित्याची ती अत्यंत लाडकी होती. कोणत्याही अपेक्षा तिच्यावर लादल्या जात नव्हत्या. पण ही वेडी प्रचंड ऊर्जेने भारलेली, सतत काहीतरी वेगळं करू पाहणारी, नवे नवे अनुभव गाठी मारू पाहणारी ही वादळी मुलगी उगीचच मागे मागे राहत होती. पण पाणीदार मूर्ती, झळाळणारा हिरा किती काळ लपून राहणार? संधी तिच्या पायाशी लोळण घेत होती. अजिबात आवड नसताना, रोजच्या शूटिंगच्या बांधिलकीचा आळस असतानाही केवळ बासू चटर्जींच्या शब्दाला मान देण्यासाठी तिने टीव्हीवरील रजनी स्वीकारला आणि तिचं आयुष्यच बदलून गेलं. सिद्धहस्त लेखक विजय तेंडुलकर यांची कन्या प्रिया तेंडुलकर जगप्रसिद्ध झाली. प्रिया ही तिची ओळख पुसली जाऊन ती रजनी म्हणून ओळखली जाऊ लागली. 13 भागात गुंडाळली जाईल असं वाटत असणारी ही मालिका 1.5 वर्ष धो धो चालली. लोकप्रियतेच्या शिखरावर राहिली. ह्या एका मालिकेने प्रियाला नाव, स्वतःची ओळख, प्रसिद्धी, पैसा, आयुष्यभराची शान दिली.
रजनीचा शेवटचा भाग झाला. हर अच्छी और बुरी चीज़ का अंत होता है, लेकिन रजनी का अंत कभी नहीं होगा, अशा प्रकारची शेवटची भावूक डायलॉगबाजी करून प्रिया बाहेर पडली. ती थेट एका ब्युटी पार्लरमध्ये जाऊन पोचली. आपले लांब सडक घनदाट केस तिने मानेच्याही वरपर्यंत कापून टाकले. रजनीच्या भानामतीमधून बाहेर पडून तिला पुन्हा प्रिया बनायचं होतं. रजनीला छोट्या पडद्यावर बहाल केलेलं व्यक्तिमत्व तिला नाकारायचं होतं, पण ते इतकं सोपं नव्हतं. रजनी संपल्यानंतरही रजनीचा करिश्मा अनेक वर्ष कायम होता. रजनी टीव्हीवर अवतीर्ण झाली 1985मध्ये. अशी काही खास कथा नव्हती. आजच्या गाजलेल्या मालिकांच्या तुलनेने तर अगदीच सरधोपट कथा होती. स्वतः बासुदांच्या मनातही रजनी आधीपासून पूर्ण साकारलेली नव्हती. हळूहळू तिचा पेहराव, केशभूषा, दिसणं, बोलणं ह्या सगळ्याचा एक लहेजा ठरत गेला आणि कोणत्या तरी एका मुक्कामी तो पक्का झाला. रजनीचं एक इमेज नकळत घडत गेलं. बाजारात रजनी साड्या मिळू लागल्या. रजनी लूक रस्तोरस्ती दिसू लागला. शर्मिला, मौसुमी, पद्मिनी असं करत करत नाईलाजानेच बासुदा प्रियापर्यंत पोचले होते. काही भाग पद्मिनी कोल्हापुरेवरही शूट झाले होते, पण प्रियाला त्याची काही माहिती नव्हती. मालिका स्वीकारण्याच्या आधी तिला काहीच माहीत नव्हतं. मालिका स्त्रीप्रधान आहे, त्यात इतर कोणाचा फारसा वाव नाही. नायिका 5 वर्षाच्या अपत्याची आई आहे, मध्यमवर्गीय आहे, त्यामुळे पेहराव साधा, साड्या वगैरे असणार. TV मालिका असल्याने शृंगारी, धाडसी दृश्य नसणार. कथानक पाहता ही मालिका फारशी चांगली चालणारच नाही. रजनी स्वीकारायला प्रियाला एवढं पुरेसं होतं. बघा, दर आठवड्याला समाजातील एक समस्या घेऊन त्यावर हल्ला चढवलेला असे. अन्याय, भ्रष्टाचार सहन न करणारी लढाऊ बाण्याची धीट, घाबरून माघार न घेणारी स्त्री भारतीय प्रेक्षकांना आकर्षक वाटली. प्रत्येकाच्या मनात लपलेली एक रजनी त्यांनी प्रत्यक्ष छोट्या पडद्यावर पाहिली. तिला भरभरून दाद दिली, डोक्यावर घेतली. प्रिया झाली पहिली TV star, first lady of Indian TV.
BBCने तिची टेलिफोनवरून मुलाखत घेतली. America, Japan, Switzerland, New Zealand, France अशा अनेक देशातून आणि अर्थातच भारतातून अनेक पत्रकार तिच्या मुलाखती घ्यायला धडपडू लागले. पापाराझी तिचा वैताग येईपर्यंत पाठलाग करू लागले. एक प्रकारचा मास हिस्टेरिया तिने अनुभवला. अनेक वृत्तपत्र, मासिकं यातून तिच्या मुलाखती प्रसिद्ध झाल्या. रजनी आणि किस्से मिया बीवी के यामधील तिच्या पतीची भूमिका करणारा कलाकार करण राजदान खऱ्या आयुष्यात पण तिचा जीवनसाथी बनला. 1988मध्ये त्यांचा विवाह झाला. कारण स्वतः अभिनेता, लेखक, दिग्दर्शक आहे. रजनीचे काही भाग त्याने लिहिले होते आणि दिग्दर्शितही केले होते. सारख्याच आवडीनिवडी व कलाक्षेत्रातील असूनही हा विवाह यशस्वी झाला नाही. 1995मध्ये दोघे अत्यंत अदबशीरपणे कसलेही आरोप प्रत्यारोप न करता विभक्त झाले. मी स्वतः रजनीचे सर्व भाग पाहिलेले नाहीत. प्रिया स्वतः म्हणते त्याप्रमाणे सतत आपलं याच्याशी भांड, त्याच्याशी वाद घाल आणि शेवटी या कानापासून त्या कानापर्यंत आडव्या केल्यासारखं तोंड पसरून हस, असंच स्वरूप होतं त्या मालिकेचं. प्रियासारख्या बुद्धिमान स्त्रीला आणि बासुदांना पण हळूहळू कंटाळा यायला लागला. मालिका संपली तेव्हा प्रियाला सुटल्यासारखा आनंद झाला. यशाची अवीट गोडी तिने चाखली. नथिंग सक्सीड्स लाईक सक्सेस ह्याचा पुरेपूर प्रत्यय तिला आला. खरंच यश हे एक अजब रसायन आहे, जादूचा मंतर आहे. सावन भादोमध्ये दिसणं, रंग, आकारमान, अभिनय या सर्वांवर तोंडसुख घेतलेली रेखा आज सिनेसृष्टीची अनभिषिक्त महाराणी आहे. पदार्पणालाच मोरी घासायच्या ब्रशसारखा दिसतो असा अभिप्राय मिळालेला राजेश खन्ना पहिला सुपरस्टार बनतो. लाखो दिलों की धडकन होतो. सुयोग्य आवाज नसल्यामुळे आकाशवाणीवर नाकारला गेलेला, दुधी भोपळ्यासारखं नाक असणारा, फक्त ढेंगाच ढेंगा असणारा Amitabh star of the millennium होतो. त्याच्या आवाजासाठीच विश्वविख्यात होतो. प्रियाचं पण असंच झालं. शाळेत असल्यापासूनच ती मॉडेलिंग करीत होती. बऱ्याच जाहिराती तिने केल्या. तिच्या उमेदवारीच्या दिवसात जाहिरात कंपनीच्या माणसांना, फोटोग्राफर्सना तिच्या चेहऱ्यात असंख्य उणीवा दिसायच्या. तुझ्या चेहऱ्याला कोन खूप आहेत, ओठाला कमानच नाही, मान फारच उंच आहे, अशा प्रतिक्रिया तिला मिळायच्या. एकाने तर तिला नाकाची प्लास्टिक सर्जरी करून घ्यायचा सल्ला दिला होता. तीच सामान्य साधारण चेहऱ्याची किडकिडीत प्रिया रजनी झाल्यावर मात्र तिच्यावर जाहिरातींच्या ऑफर्सचा वर्षाव व्हायला लागला. आयुष्यात सर्व प्रकारचे अनुभव घ्यायची मोकळीक तिला होती. कोणतंही बंधन, दबाव तिच्यावर नव्हता. आकाश पाताळ एक करून तिने जे जे स्कूल ऑफ आर्ट्ससारख्या नामवंत कॉलेजात प्रवेश मिळवला. तिच्या चित्रांचं कौतुकही होत होतं. पण तिसऱ्या वर्षी तिने कोर्स सोडून दिला. एअरलाईन्समध्ये नोकरी केली, पंचतारांकित हॉटेलमध्ये नोकरी केली. समाजकार्य ते तर तिच्या रक्तातच होतं. त्यानिमित्ताने ती फोरास रोडला फिरली. जमेल तेवढं समाजकार्य केलं. पंचतारांकित हॉटेलमध्ये काम करत असताना आवाज उठवून रात्री अपरात्री एकट्या घरी जाणाऱ्या मुलींच्या बरोबर सिक्युरिटी गार्ड द्यायचा कायदा तिने पास करून घेतला. एका रात्रीत ती हॉटेलभर प्रसिद्ध झाली. पेंटिंग, ड्रेस डिझायनिंग आवडणाऱ्या प्रत्येक क्षेत्राचा तिने अनुभव घेतला आणि कशातही आपल्या नावाची मोहर न उमटवता केवळ कंटाळा आला म्हणून किंवा रस उरला नाही म्हणून तिने ते झटकन सोडूनही दिलं. शाळेत असतानाच गिरीश कर्नाड लिखित हयवदन ह्या नाटकात तिने काम केलं. पिग्मेलियन, अंजी, कमला, कन्यादान, सखाराम बाइंडर, ती फुलराणी, एक हट्टी मुलगी अशा नाटकातून नामवंत संस्थेच्या प्रतिभावान कलाकारांबरोबर तिने काम केलं. टीव्हीवर स्वयंसिद्ध, हम पाचमधली ती फोटो फ्रेममधून बोलणाऱ्या पत्नीची भूमिका अशा काही मालिका तिने केल्या. साहसी, मोकळा स्वभाव आणि समाजातील विविधांगांचा पुरेपूर अनुभव ह्यामुळे तिचं द प्रिया तेंडुलकर शो, जिम्मेदार कोण हे कार्यक्रम पण खूप लोकप्रिय झाले. तिच्या प्रसन्न, बिनधास्त, सडेतोड, लढाऊ वृत्तीमुळे आणि अर्थातच प्रचंड लोकप्रियतेमुळे अनेक राजकीय पक्षांनी तिला आमंत्रण दिलं. पण राजकारण हा तिचा पिंड नव्हता. मराठी, हिंदी, गुजराती, कन्नड अशा अनेक चित्रपटातून तिने भूमिका केल्या. देवता, माहेरची माणसं, कालचक्र असे बरेच चित्रपट तिचे आहेत. पण तिच्याच भाषेत सांगायचं तर सर्व टुकार होते किंवा तिच्या वाट्याला आलेली भूमिका टुकार होती. त्यातला फक्त गोंधळात गोंधळ आणि मुंबईचा फौजदार मी पाहिलाय. पण त्यातही लक्षात राहावा, उठून दिसावा असा तिचा अभिनय नव्हता.
गुजराती चित्रपट पूजाना फूल मात्र खूप लोकप्रिय झाला. गुजरातमध्ये काही काळ ती लोकप्रिय अभिनेत्री होती. खरं म्हणजे 1974मध्ये तिला श्याम बेनेगलांचा अंकुर मिळाला होता. अनंत नागसारखा सहकलाकार होता, पण ती फारसा प्रभाव टाकू शकली नाही. विशेष म्हणजे त्याच चित्रपटात शबाना आझमी पण होत्या. प्रियाला अनेक गोष्टी करून बघायच्या होत्या, अनुभवायच्या होत्या, पण एकदा का ती गोष्ट मिळाली, हासिल झाली की त्यातील तिचा रस संपायचा. महत्त्वाकांक्षा, विशिष्ट ध्येय, तिथे पोचण्यासाठी अपार कष्ट करणं, तीव्र इच्छा, वेड नव्हतंच तिच्यात. दिगंत कीर्तीच्या लता मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर यांची मुलाखत घ्यायचं भाग्य तिला लाभलं होतं, पण त्यातही ती रंगत आणू शकली नाही. बहुतेक तिला कळलं होतं की तिच्याकडे वेळ कमी होता. हाताशी असलेल्या थोड्या वेळात तिला बरंच काही करायचं होतं. ह्या बाबतीत मला तिची तुलना स्मिता पाटील यांच्याशी करावीशी वाटते. अभिनयाच्या दर्जाबद्दल नाही हं, पण अल्पायुष्यात प्रियाने अनेक क्षेत्रात थोडं थोडं का होईना पण नाव घेण्यासारखं बरंच काही करून दाखवलं. अनेक बक्षिसं मिळवली, जगप्रसिद्ध झाली. 19 ऑक्टोबर 1954मध्ये जन्मलेल्या प्रियाने 19 सप्टेंबर 2002मध्ये ह्या जगाचा कायमचा निरोप घेतला. त्यावेळेचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनीही तिच्या मृत्यूची अत्यंत भावूक होऊन दखल घेतली होती. स्मिता, शबाना, नूतन, भक्ती, मुक्ता यांच्यासाठी मी सिनेमा, मालिका, नाटकं पाहिली आहेत, पण केवळ प्रियासाठी म्हणून मी काहीही पाहिलेलं नाही. मग मला प्रिया इतकी का प्रिय आहे? माणूस म्हणून ती अत्यंत अकृत्रिम होती. दिगंत कीर्ती मिळवूनही तिचे पाय कधी जमिनीवरून सुटले नाहीत. इतरांपेक्षा वेगळं जगूनही तिने कधीही स्वतःला वेगळं मानलं नाही. कधीही हस्तिदंती मनोऱ्यात जाऊन राहिली नाही. अत्यंत पारदर्शी, संयत, समाजाभिमुख, संवेदनशील, सतत नवीन अनुभव घ्यायला उत्सुक अशी होती ती. मला लेखिका म्हणून ती अत्यंत आवडते. इतक्या वर्षात तिची पुस्तकं मी पुन्हा पुन्हा वाचली आहेत. अरविंद गोखले, गंगाधर गाडगीळ, पुभा भावे यांना नवकथेचे प्रणेते मानलं जातं. त्या नवकथातही अत्याधुनिकता आणणारे जे काही लेखक आहेत त्यात प्रियाला मानाचं पान आहे. गौरी देशपांडेप्रमाणे तिचेही अनुभव अत्यंत वेगळे आहेत. त्याकडे बघायचा दृष्टिकोन निडर, आधुनिक, निखळ मानवतावादी आहे.
गौरीचं लेखन कधीकधी अगदी पुरोगामी विचारसरणी असणाऱ्यांची पण दांडी उडवतं, धक्का देतं. तसं तिचं लिखाण कड्याच्या टोकावर उभं करणारं, दरीत भिरकावून देणारं नाही आहे. तुमच्या आमच्या आयुष्याशी नातं सांगणारं आहे. अनेक अस्पर्शित, सामान्य माणसाला मिळणं कठीण असे अनुभव अत्यंत नाविन्यपूर्ण घाटात, शैलीत तिने मांडलेत. नेहमीचे परिचित अनुभव देखील अनपेक्षित वाटांनी, नवतंत्राने अकल्पनीय मुक्कामी नेऊन तिने पोचवलेत. तिच्या पंचतारांकित, ज्याचा त्याचा प्रश्न, जन्मलेल्या प्रत्येकाला ह्या पुस्तकांना महाराष्ट्र सरकारचा सर्वोत्कृष्ट लेखनाचा पुरस्कार मिळाला आहे. जावे तिच्या वंशा ह्या कथासंग्रहातील प्रत्येक कथेत आपलं किंवा आपल्या परिचितांचं प्रतिबिंब दिसतं. फर्स्ट पर्सन ह्या वृत्तपत्रीय स्तंभलेखनाचं ललिता ताम्हाणे यांनी उत्कृष्ट मराठी भाषांतर केलेलं आहे. श्रीदा पानवलकर हे तेंडुलकरांचे परममित्र. त्यांच्या आजारपणात प्रियाने केलेली धडपड आणि नंतर पानवलकर काकांवर तिने लिहिलेला लेख तिच्या कौटुंबिक गृहस्थिक जिव्हाळा, आपुलकी आणि तिच्यात लपलेली हळवी छोटुकली व्यक्त करतो. विजय तेंडुलकर तिच्याबद्दल म्हणतात, इतरांची आत्मसंतुष्टता आणि अल्पसंतुष्टता लेखकाला भेटू शकत नाही. इतरांसारखं मनस्वास्थ्य त्याच्या वाट्याला असत नाही. अज्ञानात जर सुख असेल तर लेखक बहुतेक आयुष्य दुःखात आणि तापात काढतो. प्रिया दुःख शोधत जाते. तिचे आत्तापर्यंतचं छोटं आयुष्य म्हणजेच दुःखांच्या शोधातला एक प्रयोग किंवा अनेक प्रयोगांची एक मालिका आहे. शब्द देता येतात, लिहिण्याची हौसही देता येते, शैली तर दिली घेतली जातच असते, पण जगण्याचा आशय नाही देता येत. हा आशय ज्याचा त्याने कमवावा लागतो, तो कमवण्याची ईर्ष्या मुळातच असावी लागते. या अर्थाने प्रिया तेंडुलकर हिचं लेखन कर्तृत्व तिचं स्वतःचं स्वकमाईचं आहे. रजनीच्या दिवसात प्रिया म्हणायची, अजून 50 वर्षांनी जरी मी मेले ना तरी लोक म्हणणार रजनी मेली, प्रिया नाही. प्रियाला 50 वर्षसुद्धा जगायला मिळाली नाहीत, पण तिचं अर्धवाक्य एका निराळ्याच अर्थाने खरं झालं. कधी ना कधीतरी रजनी मरेल, पण प्रिया प्रिया नाही मरणार. प्रिया तिच्या मॉडेलिंगच्या व्यवसायाबद्दल म्हणते, मी 80 वर्षांची जर्जर म्हातारी होईन तेव्हाही एखाद्या केशतेलाच्या नाहीतर पाचकाच्या जाहिरातीत तोंडाचं बोळकं सावरत कवळीच्या दातांनी फिसकन मी खोटी खोटी हसेन असं मला अनेकदा स्पष्ट दिसतं. कसं असतं ना, अंतर्बाह्य सच्ची खरी असणाऱ्या प्रियाला नियती मात्र खोटी चित्र दाखवत होती. प्रियाला कधी कवडी लावावीच लागली नाही. ती कधी 80 वर्षांची झालीच नाही. पण माझ्यासारख्या अनेक रसिकांच्या मनात मात्र ती चिरायू झाली आहे. तुम ही बसी हो प्रिया मन में हमारे.